नौटंकीबाज आमदार सुरेश धस. सुरेश धसांचे ते वक्तव्य आता वादाच्या भोवऱ्यात. एकाला न्याय तर एकावर अन्याय असं वागू नका. आमदार सुरेश धस यांची भूमिका आंबेडकरी वाद्यांप्रती संशयास्पद. सुरेश धस यांनी सामाजिक आंदोलन उधळून लावले. आमचा somnath suryawanshi मारला गेला त्याचं सुरेश धसांना गांभीर्य नाही. अतिशय संवेदनशील मुद्द्यावर असे दलित विरोधी वक्तव्य गंभीर बाब. बेगडी आमदार सुरेश धस यांना लुडबुड करून काय साध्य करायचे, अशा पद्धतीचे प्रश्न आता उपस्थित होत आहेत आमदार सुरेश धस यांच्या विरोधात. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. राज्यात सध्या आमदार सुरेश धस एक चर्चेचा विषय बनले आहेत, कारण मसाजोगचे sarpanch santosh deshmukh यांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी आवाज उठवण्याचं काम केलं, परंतु दुसरीकडे परभणी येथील somnath suryawanshi हत्या प्रकरणात त्यांनी उठवलेला आवाज संशयास्पद आहे अशा पद्धतीचा सूर कुठं ना कुठं निघू लागलाय. त्यामुळे आमदार सुरेश धस राजकारणातले अतिशय मुरब्बी नौटंकीबाज असल्याचा सुद्धा संतप्त प्रतिक्रिया उमटताना पाहायला मिळतात, कारण त्यांनी somnath suryawanshi यांना मारहाण करणाऱ्या पोलिसांना चक्क माफ करावे असं बेजबाबदार वक्तव्य केल्याचं सुद्धा बोललं जात आहे. त्या वक्तव्याचा आंबेडकरी जनतेमधून निषेध नोंदवला जातो आहे. परभणी येथील somnath suryawanshi प्रकरणात पायी लॉंग मार्च काढण्यात आला होता आणि त्या लॉंग मार्चमध्ये आमदार सुरेश धस यांनी भेट देऊन आंदोलन उधळून लावल्याचं सुद्धा बोललं जात आहे. राज्यातील सामाजिक आंदोलनं उधळून लावण्यात आमदार सुरेश धस यांचा हात कोणीही धरू शकणार नाही असा आरोप आंबेडकरी जनतेमधून केला जातोय. somnath suryawanshi यांच्या मृत्यूला जबाबदार असणारे एल सी बी निरीक्षक अशोक घोरबांडे यांना निलंबित केले, पण बडतर्फ का नाही, त्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल का केला नाही असा सवाल आंबेडकरी जनतेनं उपस्थित केला. मात्र या सगळ्या आंदोलनाच्या दरम्यान सूर्यवंशी यांना मारहाण करणाऱ्या पोलिसांना चक्क माफ करावे अशा पद्धतीचा वक्तव्य आमदार सुरेश धसांनी केलं आणि हेच वक्तव्य वादाच्या भोवऱ्यात गवसलंय. सुरेश धसांच्या या वक्तव्यावरती दीपक केदार म्हणतायत, एवढा कणवळा का? परभणी प्रकरणात पायी निघालेल्या संवेदनशील लॉंग मार्चच्या आंदोलनात आमदार सुरेश धस यांनी केलेलं वक्तव्य निंदनीय आहे. खरं तर सामाजिक प्रश्नावर कोणत्याही लोकप्रतिनिधीने अशा प्रकारे बेजबाबदार आणि तारतम्य नसलेलं वक्तव्य करणं ही बाब अतिशय गंभीर आहे. तसेच आमदार जितेंद्र आव्हाड यांनी लॉंग मार्चला एकदाही भेट दिली नाही, मग एवढा कणवळा का असा आरोप ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे अध्यक्ष दीपक केदार यांनी केल्याचं पाहायला मिळतंय. तर आमदार सुरेश धसांच्या या वक्तव्यावरती आव्हाडांनी सुद्धा हल्लाबोल केलाय. परभणीतील somnath suryawanshi मृत्यू प्रकरणासंदर्भात बोलताना आमदार जितेंद्र आव्हाड यांनी भाजपाचे आमदार सुरेश धसांवर टीका करत त्यांच्या एका विधानाचा व्हिडिओ सोशल मीडियावरती शेअर केलाय. त्या व्हिडिओमध्ये परभणी प्रकरणात पोलिसांवर गुन्हे दाखल व्हावेत हा आग्रह धरू नका असं सुरेश धस त्या व्हिडिओत म्हणाले आहेत. मात्र यावरून जितेंद्र आव्हाड यांनी अनेक प्रश्न उपस्थित करत सुरेश धस यांच्यावर हल्लाबोल केल्याचं पाहायला मिळतंय. मात्र सध्या तरी सुरेश धसांचं हे वक्तव्य वादाच्या भोवऱ्यात गवसल्याचं पाहायला मिळतंय. मंडळी, वेळोवेळी अपडेट आपल्यासाठी येणार आहे, त्यासाठी Trend Marathi ला सबस्क्राईब करून ठेवा.